आम्हाला जे स्क्रीन टाईम मॅनेजमेंटमध्ये माणसांबरोबर काम करताना दिसतं ना, की थकतात माणसं.
हो.
रील्स बघून थकतात, गेमिंग करून थकतात.
हं.
इतकंच नाही तर साधं म्हणजे सोशल मीडियावरच्या चर्चा किंवा एखाद्या एखादी व्हायरल पोस्टच्या खाली समजा खूप कमेंट्स आहेत, दोनशे तीनशे.
हो.
काही लोक असे असतात की ते सगळ्या कमेंट्स वाचतात. त्या कमेंट्स वाचून सुद्धा माणसं थकतात. का थकतात?
हं.
कारण तुम्ही प्रोॲक्टिव्हली काहीच करत नाही आहात.
हं.
जे काही आहे ते पॅसिव्ह आहे, ॲक्टिव्ह काहीही नाही आहे.
काहीच नाहीये. हं.
आणि जेव्हा तुम्ही पॅसिव्ह युजर्स असता, जेव्हा तुम्ही ॲक्टिव्हली काही करत नाही आहात, तुम्ही फक्त ग्रहण करण्याचं काम करताय नॉनस्टॉप, विदाऊट त्याचा काही ॲनालिसिस नाही आहे, त्याचं स्टोरेज कसं करायचं ह्याची मेंदूला फुरसत नाही आहे आणि तुम्ही नुसतं बंबार्डिंग करता आहात, तेव्हा तुम्ही कार्यरत नसता. त्याच्यातून तुमचा मेंदू थकतो प्रचंड प्रमाणात. त्याला डिजिटल फटीग असं म्हटलं जातं, की भयंकर थकायला होतं माणसांना. आणि मग ते म्हणतात आम्हाला फ्रेशच वाटत नाही, आम्हाला सकाळी उठलं तरी छानच वाटत नाही, आम्हाला सतत झोपच येते.
हो.
अरे झोप नाही येईल तर काय होईल? तुझ्या मेंदूचा चुथडा आलेला आहे, तो दमून गेला आहे, थकून गेला आहे, त्याला श्वास घ्यायला वेळ नाही आहे.
हं.
मग तो थकणार, मग तुला फ्रेश वाटणारच नाही आहे. बरं, ह्या सगळ्या गोंधळात तुझी झोप पूर्ण होत नाही, कारण तुला रात्री पण काहीतरी बघायचं असतं. सो तुमची झोप पूर्ण नाही आहे, तुमचं तुमच्या मेंदूवरती सतत इन्फॉर्मेशनचा मारा आहे, ती प्रोसेस करायला मेंदूला वेळ नाही, मेंदू थकला.
हं.
ह्या सगळ्याला पॉझेसची गरज आहे, ब्रेक्सची गरज आहे. म्हणजे तो मेंदू थकणार नाही, तो कार्यरत राहील आणि खऱ्या अर्थाने कार्यरत राहील. तुम्ही जे काही बघता आहात त्याचा खऱ्या अर्थाने तुम्हाला उपयोग करता येईल. आत्ता जे पॅसिव्हली सुरू आहे ना, ते खूप हार्मफुल आहे.